SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
कोरोना आजाराच्या प्रादुर्भावामुळे राज्यात संचारबंदी व लॉकडाऊन सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाच्या वतीने पोलीस दलाच्या मदतीने जिल्हा सीमेवर चेकपोस्ट उभारण्यात आले आहे. त्या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक वाहनांची कसून तपासणी कामी तसेच वाहनांची नोंद या कामी जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक देखील राष्ट्रीय कामकाजात हातभार लावून क्वारंटाईन सेंटरला देखील सहकार्य करीत आहे. या कामी तालुक्यातील सुमारे 300 शिक्षक पोलीस व प्रशासनास मदत करत आहेत. वावी, पांढुर्ली, नांदूर या चेकपोस्टवर सकाळी 8 ते दुपारी 4, दुपारी 4 ते 12 व रात्री 12 ते 8 याप्रमाणे राष्ट्रीय कर्तव्य बजावत आहे. तसेच क्वारंटाईन सेंटरवर 12 तासाची सेवा देत आहेत. यामध्ये चेकपोस्टवर वाहनांची तपासणी करणे, नंबर नोंदणी करणे, चालकांचे नाव, मोबाईल नंबर, वाहन कुठून आले, कुठे जाणार आहे आदी नोंदणीबरोबरच कोरोना प्रतिबंधक जनजागृती सूचना देखील दिल्या जातात. तसेच वावी येथील क्वारंटाईन सेंटरवर क्वारंटाईन व्यक्तींची काळजी घेणे, त्यांच्या मूलभूत गरजा प्रशासनाच्या मदतीने पूर्ण करणे या बाबी पूर्ण कराव्या लागत आहे. शिक्षकांची ड्युटी संपताच सदर अहवाल तहसील कार्यालयास व्हॉट्सअपद्वारे पाठवला जातो. कोरोना विषाणूचे राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन करताना सर्व शिक्षक राष्ट्रीय कार्याला हातभार लावत असून खारीचा वाटा उचलत आहे. SN न्यूजसाठी प्रकाश शेळके.
श्रीराम बबनराव विलक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आगासखिंड आणि माझे मित्र गंगाधर वाळीबा सानप, शाळा एकलहरे, आम्ही दोघंही सिन्नर तालुक्यामध्ये प्राथमिक शिक्षक म्हणून कार्यरत आहोत. या ठिकाणी आमची गुरुवार टू गुरुवार 8 तासाची ड्युटी असते आणि ही 8 तासाची ड्युटी बजावून आम्ही या राष्ट्रीय कार्याला हातभार लावत आहोत. आणि यानंतर ही सेवा बजावत असताना आमच्या शैक्षणिक ज्या गोष्टी आम्हाला प्रशासन किंवा शासनामार्फत जे जे आदेश येतील त्याचं पालन करून त्याही पातळीवर आम्ही काम करत आहोत. उदाहरणार्थ गावामध्ये सर्वेक्षण करणे, बाहेरून आलेले लोक किंवा कोणी गावात आजारी असेल तर मुलं हात धुता की नाही ते बघणं, त्यानंतर मुलांमध्ये काही साथीच्या रोगांचं काही प्रसार झाला आहे का ते बघणं, या सर्व गोष्टी करून विद्यार्थ्यांचा निकाल तयार करणे, त्यांना वेळेत गुणपत्रिका उपलब्ध करून देणे, ऑनलाईन अभ्यासक्रम घेणे आणि ऑनलाईन इयत्ता पहिलीपासून ते सातवीपर्यंतचे आमचे प्रवेश ऑनलाईन आम्ही सुरू केलेले आहे आणि त्या प्रवेशाचं कामही युद्ध पातळीवर चालू आहे. आज कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता भारतामध्ये त्याचं प्रस्थ हळूहळू वाढत आहे, म्हणून महाराष्ट्र शासनाने प्रत्येक जिल्ह्याच्या बाउंड्रीवर चेकपोस्ट तयार केलेले आहे आणि या चेकपोस्टच्या मदतीला जे पोलीस बांधव आहे त्यांच्यासाठी आमच्या नाशिक जिल्ह्यातील सर्व प्राथमिक शिक्षक या ठिकाणी आम्हाला एक रजिस्टर देण्यात आलेला आहे. माननीय जिल्हाधिकारी सूरज मांढरे साहेब यांच्या आदेशानुसार व जिल्हा आपले तहसीलदार साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही या ठिकाणी दररोज 8 तास आमची सेवा बजावत आहोत. या राष्ट्रीय आपत्तीमध्ये जिल्ह्यातील सर्व प्राथमिक शिक्षक हिरारीने व स्वयंस्फूर्तीने भाग घेत आहे. या ठिकाणी आमचे पोलीस बांधव रस्त्यावर अहोरात्र उभे राहून येणाऱ्या पर जिल्ह्यातील गाड्यांना थांबवून त्यांची चौकशी करून त्यांची आम्ही रजिस्टरमध्ये नोंद घेत आहे. प्रथमतः शारीरिक अंतर ठेवून किमान 2 मीटरच्या पेक्षा जास्त अंतर ठेवून आम्ही वाहन चालकाचे नाव, त्याचं वय, मोबाईल नंबर, गाडी नंबर, तो कोणत्या श्रेणीतील आहे, प्रथम, द्वितीय, तृतीय, त्याची आल्याची वेळ, कुठून आला, कुठे चालला आणि त्याचं एक रिझन कशासाठी चालला आहे हे या ठिकाणी आम्ही नोंद घेत असतो. आणि ज्या वेळेस आमची ड्युटी संपली की त्या ड्युटी संपण्याच्या वेळेस आम्ही एक गोषवारा तयार करून तो माननीय तहसीलदार साहेब यांना ऑनलाईन किंवा व्हॉट्सअपद्वारे पोहोचवण्याचं काम आमचे शिक्षक बांधव हे करत आहे.